नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हा उरलेला पॅन्ट पीसचा यूज. या पॅन्ट पीसपासून मी या अगोदर एक रेडीमेड स्टाईल प्रवासी बॅग दाखवलेली आहे, त्याची स्क्रीन म्हणजे फोटो देते मी तुम्हाला स्क्रीनवर, आणि कोणी जर नसेल बघितली ट्रॅव्हल बॅग तर ती पण बघा, अगदी रेडीमेड स्टाईल आहे आणि त्यातूनच उरलेलं आहे पॅन्ट पीसचं कापड आहे. तर याचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत आणि हा पण खूप युजफुल व्हिडिओ असा ठरणार आहे आणि झिरो कॉस्ट आहे, कुठल्याही प्रकारचा खर्च नाही आहे आणि अगदी म्हणजे साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ दाखवत असते, जे की तुम्हाला पण यूज होतात आणि तुम्ही इतरांसाठी पण देऊ शकता. अशाच पद्धतीचे असते, एव्हरीडे यूज करू शकता. परत म्हणजे एक ना अनेक असे त्याचे उपयोग असतात. तर चला आता जास्त वेळ नाही घालवता लगेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि प्लीज लाईक पण करत चला व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे टाकाऊपासून टिकाऊचे आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ट्रॅव्हल बॅग शिवून उरलेला पॅन्ट पीसचा कपडा एवढा शिल्लक राहिलेला आहे माझा, ठीक आहे, अशा पद्धतीने आहे हा आणि याचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हा कपडा फोल्ड करून घेऊ. त्यानंतर इथे मी गोणी पण घेतलेली आहे कट करून, याची लांबी घेतलेली आहे मी 13 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 12 इंच. तर 13 बाय 12 इंचाचा आपण हा एक कपडा घेतलेला आहे आणि पॅन्ट पीसचा कपडा आपण थोडासा वाढवच कटिंग करून घेत आहोत. तर दोन पार्ट कट करून घेतलेले आहे मी, ठीक आहे. तर सर्वात खाली अस्तरसाठी एक कपडा ठेवून घ्यायचा, मध्यभागी गोणी आणि वरतून पॅन्ट पीसचा कपडा. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून पॅन्ट पीस. आता क्विल्टिंग करू. तर बघा अशा पद्धतीने मी या दोनही पार्टला क्विल्टिंग करून घेतलेली आहे, असे तिरप्या तिरप्या टिपा मारून, आणि दोनही पार्ट आपले अस्तर, गोणी आणि मेन फॅब्रिक क्विल्ट झालेले आहेत, ठीक आहे. आता याचं माप मी तुम्हाला इथं मोजून पण दाखवते. तर क्विल्टिंग केल्याच्या नंतर आपले जे माप राहिलेलं आहे ते मी तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा 12 इंच याची उंची घेतलेली आहे मी, तर इथे लिहून पण ठेवते म्हणजे तुमच्या लक्षात राहील, ठीक आहे. आणि इकडनं रुंदी आहे आपली 13 इंच, ठीक आहे. तर 12 बाय 13 इंच आपली क्विल्टेड पीस आहे. आता जिकडनं 12 इंच आहे इकडनं खाली आपल्याला 2 इंचावरती खाली एक मार्क करायचा आहे. तर बघा इकडनं मी 2 इंचावरती मार्क करत आहे, ठीक आहे. आणि दुसऱ्या साईडने पण आपण 2 इंचावरती मार्क करत आहोत आणि हे 2 पॉईंटचं माप आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती भरत आहे ते. तर हे माझं भरत आहे 33.5 इंच, तर त्यामध्ये मी 2 ते 3 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. नंतर आपण ते कटिंग पण करून घेऊ शकतो. 35.5 किंवा 36 इंच घ्यायचं आहे आपल्याला, आपलं 33.5 इंच भरलेलं होतं, ठीक आहे. तर इथे मी पुन्हा गोणी कट करून घेतलेली आहे आणि गोणीची रुंदी घेतलेली आहे 4 इंच आणि लांबी घेतलेली आहे 36 इंच, म्हणजे आपल्याला 33.5 इंच हवी होती, तर त्यामध्ये मी 2 ते 3 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. नंतर आपण एक्स्ट्राचा पार्ट कट पण करून घेऊ शकतो. आता जो उरलेला पॅन्ट पीसचा कपडा आहे तो पण आपल्याला ह्याच 4 इंच रुंदीचा कट करून घ्यायचा आहे आणि 36 इंच लांबीचा कट करून घ्यायचा आहे. तर मी हा दोन म्हणजे पार्टमध्ये कट केला आहे, हा जॉईंट करून घेते आणि याला पण आपण क्विल्टिंग करून घेऊया. म्हणजे सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. तर बघा अशा पद्धतीने मी या कापडावरती क्विल्टिंग केली आहे, सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. तर याची आपण लांबी 36 इंच घेतली होती, म्हणजे थोडीशी वाढवच घेतली होती. नंतर ती आपण कटिंग पण करून घेऊ शकतो वाढव झाली तर. ठीक आहे, हे जे क्विल्टेड पीस आहे दोन्ही पण ठीक आहे. तर जिकडनं 12 आहे आपली रुंदी, त्यानंतर जिकडनं 12 इंच रुंदी आहे त्या साईडने आपल्याला एक स्ट्रीप घ्यायची आहे. तर मी इथे 2.5 ते 3 इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि तिची आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे दोनही पार्टला. मी तुम्हाला एका पार्टला करून दाखवते आणि याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण आपण सेम पायपिंग करून घेणार आहोत. तर बघा अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपण स्टिच करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा कपडा कट केला आणि आतील साईडने आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे वरच्या साईडने आपली खूप सुंदर अशी पायपिंग दिसणार आहे आणि अगदी फिनिशिंग सहित तयार होते ती. एक्स्ट्राचा पार्ट मी कट केला आणि दुसऱ्या पार्टला पण मी अशाच पद्धतीने पायपिंग करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण दोनही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे, म्हणजे 12 इंच रुंदीच्या साईडने. तुम्हाला मी मोजून पण दाखवते म्हणजे कन्फ्यूज होणार नाही तुम्ही. ठीक आहे, 12 इंचाच्या साईडने आपली दोन्ही साईडने पायपिंग करून झालेली आहे. आता यानंतर आपण इकडनं कडेपासून 4 इंचावरती एक मार्क करून घेत आहोत. दुसऱ्या साईडने पण मी कडेपासून 4 इंचावरती मार्क करून घेत आहे आणि वरतून 2 इंच, म्हणजे कडेपासून 4 इंच आणि वरतून 2 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. आणि इथे मी रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे, तुम्ही याच्याऐवजी कापडी पण घेऊ शकता. आणि याची लांबी 37 इंच घेतलेली आहे आणि तो आपल्याला बॉटमपर्यंत अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायला बरं पडेल. आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण आपल्याला मार्किंग करून घ्यायची, बेल्टला पण टाचणी लावून घ्यायची आहे आणि जशी टाचणी लावून घेतलेली आहे तसंच आपल्याला हा बेल्ट स्टिच पण करून घ्यायचा आहे. तर चला मी हा बेल्ट पण स्टिच करून घेते. आणि दुसऱ्या पार्टला पण आपण कडेपासून 4 इंचावरती आणि वरतून 2 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि 37 इंचाचा बेल्ट घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून टाचणी लावून स्टिच करून घ्यायची आहे. तर चला आता आपण लगेचच हा बेल्ट स्टिच पण करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे 2 इंच खाली. आता इथे पण आपल्याला हे जो रेडीमेड बेल्ट आहे याची एक स्ट्रीप अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे, म्हणजे अगदी रेडीमेड स्टाईल लुक येईल आपल्या ह्या बॅगला.
तर अशा पद्धतीने आपण ही स्ट्रीप पण जोडून घेतलेली आहे आणि दुसऱ्या पार्टला पण सेम आपण अशाच पद्धतीने बेल्ट स्टिच करून घेऊ. तर मी दुसरा बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते पुढे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसऱ्या पार्टचा पण हा बेल्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे आणि ही पट्टी पण आपण 2 इंचावरती जोडून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे झीप अटॅच करायची, तर जिकडनं 12 आहे तर त्याच साईडने आपल्याला ही झीप अटॅच करायची आणि झीप मी थोडीशी वाढवच घेतलेली आहे. ठीक आहे, साधारण 2-3 इंच वाढव घ्यायची तुम्हाला 12 इंचापेक्षा. तर मी 15 इंचाची झीप घेतलेली आहे, तुम्हाला एकदा मोजून पण दाखवते. तर बघा 15 इंचाची आपण इथे झीप घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी रनर पण ऑलरेडी चोवून घेतलेली आहे. आता जिकडनं आपली ओपन होते तर क्लोज होते त्या साईडने आपल्याला इकडे एक पॅन्ट पीसचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर याची लांबी मी घेतलेली आहे 4.5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि हा आपल्याला अशा पद्धतीने झीपवरती ठेवून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने कडेकडेने फोल्ड करून लगेचच आपल्याला यावरती स्टिच पण करून घ्यायचे आहे. आणि बघा स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला कपडा अशा पद्धतीने वरती काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला कडेकडेने जसं फोल्ड केलेलं आहे तसंच फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आतील साईडने असे डबल फोल्ड करून आपल्याला इथे लॉकची पट्टी म्हणजे लॉकसाठी कापड लावून घ्यायचे, म्हणजे आपली जी झीप आहे रनर आहे ते ओढताना बाहेर निघू नये पूर्णपणे त्यासाठी. आणि याला चारही बाजूने आपण स्टिच करून घेतलेला आहे, हा जो कापड घेतलेला आहे आपण एक्स्ट्राचा त्याला. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी लॉकची टीप पण मारून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे झीप ओढली, रनर ओढलं तर ते आपलं बाहेर निघत नाही. आता राईट साईडनेच आपल्याला ही झीप ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने दोनही कापडाला. ठीक आहे, जिकडनं आपण पायपिंग केलेली आहे त्याच साईडने मी झीप आहे ती अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे आणि रनरवाली साईड पण बघा वरतूनच आहे आणि अशाच पद्धतीने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेत आहोत. आणि अशा पद्धतीने स्टिच केल्यामुळे आपल्याला वेगळी दाब म्हणजे दाब देण्याची पण गरज पडत नाही, कारण की आपण ती राईट साईडनेच स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता दुसरा पार्ट पण मी अशाच पद्धतीने ठेवून स्टिच करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही दुसऱ्या साईडने पण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे आणि आपली अशा पद्धतीने झीप लावून रेडी झाली आहे. मी तुम्हाला ओपन पण करून दाखवते. ठीक आहे, आता हा जो 36 इंचाचा आपण हा क्विल्टेड पीस तयार केलेला आहे याला आपल्याला जिकडनं रुंदी आहे ते एका साईडने जशी आपण इथे पायपिंग केली सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे पण ही 2.5 इंचाची स्ट्रीप घेऊन पायपिंग करून घ्यायची आहे एकाच साईडने. अशा पद्धतीने आपण इकडनं पायपिंग करून घेतलेली आहे. आता ही जी 2 इंच खाली आहे बाजू त्याच साईडने आपल्याला ही स्ट्रीप लावून घ्यायची. तर बघा आतील साईडने ठेवत आहे मी, कारण की आपण वरतून पायपिंग करून घेणार आहोत. आणि ही जी पट्टी आहे 2 इंच खाली इथपासूनच आपल्याला कपडा जोडायला सुरुवात करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आणि पूर्ण चौकोनावरती आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. नंतर आपण हा एक्स्ट्राच घेतलेला आहे, इथपर्यंत आल्याच्या नंतर ही जी 2 इंचाची स्ट्रीप आहे इथपर्यंत आल्याच्या नंतर एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात आपण या साईडने अशा पद्धतीने करून घेऊया.
तर बघा, ही जी काळी पट्टी लावलेली आहे आपण, बरोबर मी तिथूनच हा जो कडेचा पार्ट आहे तो जोडायला सुरुवात करत आहे. आणि अगदी इझी आहे, म्हणजे शिवायला तुम्ही जेव्हा सुरुवात करता तेव्हा तुम्हाला कळेल किती सोपं आहे. आणि म्हणजे तुम्ही रोज तर उपयोगात आणूच शकता आणि इतरांसाठी पण बनवू शकता. त्याचबरोबर मुलांना शाळेत डब्यासाठी पण ही tiffinbag म्हणून देऊ शकता आणि तुम्ही पण ही हँडबॅग म्हणून वापरू शकता. आता बघा, कडेला आल्याच्या नंतर इकडे पण आपल्याला ही जी पायपिंग आहे कडेने ती करून घ्यायची, म्हणजे जोडत जोडत आल्याच्या नंतर जशी आपण त्या साईडने केली होती सेम त्याच पद्धतीने थोडासा भाग मी ओपन ठेवूनच ही पायपिंग करून घेतलेली आहे. आणि जो ओपन पार्ट ठेवलेला आहे तो पण मी पुन्हा स्टिच करून घेतलेला आहे आणि वरची साईड पण मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहे. तर चला स्टिच झाल्यावर दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने मी दुसरा पार्ट पण जोडून घेतलेला आहे. ठीक आहे, आता हे जे वरतून दिसत आहे इथे आपल्याला पायपिंग करून घ्यायची. तर मी पायपिंग करण्यासाठी इथे साडीचं कापड कट करून घेतलेलं आहे. तर याची रुंदी 2.5 ते 3 इंचाची स्ट्रीप घेतलेली आहे मी. ठीक आहे, आणि ती आपल्याला बरोबर अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे वरच्या साईडने. ठीक आहे, अशा पद्धतीने आणि आतील साईडने आपल्याला डबल फोल्ड करून इथे ही पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी तुम्हाला पायपिंग पण करून दाखवते. आणि ही झीप आपण ओपन करून घेऊया आणि अशा पद्धतीने पायपिंग करून घेऊ. तर या साईडने आपल्याला इथे थोडीशी झीप उसवून घ्यायची आहे. थोडीशी पायपिंग पुरती आपण इथे थोडीशी झीप काढून घेतलेली आहे, उसवून घेतलेली आहे. नंतर पुन्हा आपण ती स्टिच करू. इथे बघा, पायपिंग करण्यापुरती आपण ही जी झीप होती ती थोडीशी मी उसवून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला आतील साईडने पायपिंग करून घ्यायची आहे या पूर्ण कापडावरती. तर बघा, अशा पद्धतीने आतील साईडने आपण ही फोल्ड करून घेऊ आणि आतील साईडला डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया, म्हणजे आपली वरतून अशा पद्धतीने पायपिंग दिसणार आहे. ठीक, तर बघा, अशा पद्धतीने आपण ही पायपिंग करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण मी इकडनं जशी पायपिंग केली सेम त्याच पद्धतीने याही साईडने आपण पायपिंग करून घेणार आहोत. तर चला मी पायपिंग करून घेते या साईडने पण आणि मग दाखवते तुम्हाला पायपिंग करून झाल्याच्या नंतर. तर बघा, दुसऱ्या साईडने पण मी अशा पद्धतीने पायपिंग करून घेतले. फायनली खूप सुंदर अशी आपली tiffinbag बनवून रेडी झाली आहे. त्याचबरोबर तुम्ही बघा, ही झिप ओपन केल्याच्या नंतर आतील साईडने पण खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये.
आणि बघा, अगदी फिनिशिंग सहित आपली बॅग बनवून रेडी झालेली आहे आणि दिसायला पण किती सुंदर दिसत आहे आणि शिवायला पण अगदी सोपी आहे, जास्त वेळ पण नाही लागत. आणि पॅन्ट पीसचा तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने वापर करू शकता. घरात पडलेला बेकार पडलेला पॅन्ट पीसचा वापर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि त्याचबरोबर हे साईडचा पॅटर्न, बॉटमचा पार्ट पण बघू शकता. आणि पायपिंग केल्यामुळे आपले कुठलेही धागे वगैरे बाहेरून दिसत नाही किंवा आतूनही दिसत नाही. आणि अगदी फिनिशिंग सहित आपली खूप सुंदर अशी हँडबॅग म्हणा किंवा tiffinbag बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही tiffinbag ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.